भारत न्यूजच्या बातमीचा दणका. सध्या सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी भारत न्यूजचे प्रतिनिधी संतोष पंडित यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा भारत न्यूजवरती मागच्या आठवड्यात प्रकाशित केल्या व शासन दरबारी शेतकऱ्यांचा आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचवला आणि भारत न्यूजच्या बातमीनं सरकारला दखल घ्यायला भाग पाडलं. अखेर आज शेतकऱ्यांच्या खात्यात रोजगार हमी योजनेचे शेवटचे बिल जमा झालंय आणि तालुक्यातील शेतकऱ्यांनी भारत न्यूजचे आभार मानलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घटाबरीसह अनेक गावातील रोजगार हमी योजनेचे शेवटचे बिल गेल्या 1.5 वर्षापासून थांबले होते. भारत न्यूजच्या बातमीनं सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात बिल जमा झालेलं आहे. त्यामुळे भारत न्यूज मराठी HDचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कौतुक होत आहे. तर भारत न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. भारत न्यूजच्या बातमीचा दणका आपण या ठिकाणी बघतोय. सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या रोजगार हमीच्या विहिरीचं शेवटचं बिल भारत न्यूजच्या बातमीमुळं सध्या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे भारत न्यूज मराठी HDचे शेतकऱ्यांनी आभार मानल्याचं दृश्य आपल्याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. भारत न्यूजसाठी संतोष पंडित, छत्रपती संभाजीनगर.